नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य तुम्ही लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण नक्की घरी करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
हे पहा, मी सारण बनवते आहे. मोदकाचं सारण असतं तसंच सारण आहे हे. याच्या आपण पातोळ्या बनवणार आहोत. आता मी चांगलं शिजवून घेते. त्यात आपण थोडीशी वेलची पावडर टाकून घेऊया. हे पहा, आता हे आपलं सारण बनवून झालं आहे. आपण आता पातोळ्याच्या वरचं कव्हर कसं बनवायचंय, त्याचं पीठ कसं करायचं ते बघूया. तूप आणि चवीपुरतं मीठ टाकलं आहे, चिमटभर मीठ. आता त्याला चांगली उकळी येऊ द्यायची. हे पहा, मी उकड काढून घेते आहे. हे झालंय. आता 5 मिनिटं ठेवते मी झाकून याला गॅसवर. हे पहा, वाफलेला आहे. आता मी हे काढून घेते परातीमध्ये. इथे तांब्याला मी तूप लावून घेतलंय. गरम गरम पीठ आहे, असं छान तिंबून घ्यायचं आपल्याला आता ते. ही हळदीची पानं आहेत आणि याच्यावर मी आता हे पातोळ्या टाकून घेते. हे असं पसरून घ्यायचं आहे छान आणि याच्यामध्ये आपण ते सारण भरायचं आहे. कोकणामध्ये गणपतीला खास करून याचा नैवेद्य असतो. हे पहा, आता काय करायचं आहे, हे असं दोन्ही मिटायचं आहे. आणि थोडंसं साईडला पसरवावं लागेल, म्हणजे ते चिकटायला. ही अशी एक झाली. हे अशा मी बाकीच्या 3 करून घेते. हे पहा, अशा 4 माझ्या बनवून झाल्या आहेत. आपण आता त्या वाफवायला ठेवूया. हे पहा, झालेलं आहे हे. आता हे आपण काढून घेऊया. मस्त झाले ना? मी आता बाकीच्या काढून घेते. तर हे पहा, माझ्या सगळ्या पातोळ्या झालेल्या आहेत करून, वाफवून घेतलेल्या आहेत. त्याच्यावर मस्त केशर टाकून सजवलं आहे. पहा, तुम्हाला आवडते का माझी रेसिपी? आणि आवडली असेल तर तुम्ही पण तुमच्या बाप्पाला असा नैवेद्य करून दाखवा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. पुन्हा भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मी आपली खूप आभारी आहे. धन्यवाद. बाय.